हॅलो मित्रांनो, तर नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहे नवीन कलेक्शन. तर तुम्ही पाहू शकता नवीन माल आलेला आहे साई कलेक्शनमध्ये. तर नवीन व्हरायटी साड्यांमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
हॅलो मित्रांनो, तर
तर तुम्हाला एक एक साडीमध्ये दाखवित आहे, तर तुम्ही पाहू शकता लास्टपर्यंत.
आलेला आहे आपल्या शॉपमध्ये.
नवीन पॅटर्न ट्रेंडिंगला चाललेले प्लेनमध्ये साडी आहे, पाहू शकता. याच्यात भरपूर कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये अजून भरपूर प्रमाणामध्ये कलर आपल्याला पाहायला भेटतील. तसेच डोलामध्ये पण भरपूर अवेलेबल आहे. डोलामधल्या काहीतरी दोन एक पीस तुला तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकता. अतिशय सुंदर असं डोला मग पूर्ण भरलेली साडी आहे. प्लेनमध्ये पैठणीमध्ये साडी आहे, मऊसूत आहे, सिल्क टाईप आहे. पूर्ण पाहू शकता शालो टाईप. त्यामधला हा एक कलर आहे. भरपूर प्रमाणात आपल्याकडे कलर पण त्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये पाच पाच दहा दहा कलर अवेलेबल आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी साडी आहे. एकदा साई कलेक्शन आणि या ठिकाणी व्हिजिट करून पाहू शकता. आपण ऑनलाईन पण माल देतो, तुम्हाला मी खाली मेन्शन करेन ऑनलाईनसाठी. पाहू शकता अतिशय सुंदर ही पण साडी पूर्ण भरलेली आहे, कॉटन टाईप साडी आहे. त्यातला हा एक कलर आहे. त्यामधला ह्यो हा पण कलर अवेलेबल आहे. पहिली आपली साडी पाहिली होती, त्यामधली पैठणीमधला कलर आहे, इंग्लिश कलर आहे सगळे. येल्लोमध्ये पण साडी अवेलेबल. तर साई कलेक्शन या ठिकाणी अवश्य भेट द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅलो मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता नवीन स्टॉक अवेलेबल झालेला आहे साई कलेक्शनमध्ये. तर तुम्ही एक एक साडी पाहू शकता. तुम्हाला मी एक एक व्हरायटी दाखवत आहे, तर तुम्ही एक एक व्हरायटी पाहू शकता.